गुरुपौर्णिमा गुरु महात्म्य. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. परमपूज्य श्री गुरु महाराजांची अमृतवाणी. ईश्वरी कार्य कसे घडते याचे उत्तर शोधू नये. ते देता येत नसेल तरी जाणवत असते. फुलांचे रंग कसे होतात हे सांगणे शक्य नसते. रंगांचे गुणधर्म सांगता येतात, पण रंग, रूप, आकार आदी कार्य कशी होतात हे सांगता येत नाही. हीच ईश्वरी लीला आहे. प्रत्यक्ष देह जात नाही, ईश्वर त्या स्वरूपात जाऊन कार्य करतो. शिष्य मुक्त होईपर्यंत आम्हालाच तुमच्या मार्गदर्शनासाठी यावे लागणार आहे. गुरु ही व्यक्ती आणि विशिष्ट नावाचे तुम्ही शिष्य या जन्मात आहोत. पुढच्या जन्मात तुम्ही आणि मी या नावाने राहणार नाही. तुमचे जन्म कर्मबंधनाने होत आहेत असे आमचे नसते. ईश्वर योजना म्हणून सोपविलेल्या कामासाठी गुरुतत्वाला इच्छेने यावे लागते. ईश्वराला बंधने नसतात. मोक्षाचे आकर्षण ईश्वराला नसते. ईश्वर बंधन मोक्षाच्या पलीकडचं आहे. गुरुतत्व हे ईश्वरतत्वच आहे. ते सतत ईश्वरी कार्यासाठी नामरूप धारण करून येत असते. पुढच्या जन्माची चिंता करीत बसण्यापेक्षा या जन्मातच तीव्र साधना करून हित साधावे. या जन्मात आपली भेट झाली याचा पूर्वजन्माशी संबंध असल्याशिवाय का? साधनेची फिकीर केली म्हणजे कोणतीच फिकीर राहत नाही. श्री नृसिंह सरस्वती दीक्षित स्वामी हे आपल्या गुरुला परब्रह्म मानित असत. हीच भूमिका आपण गुरूंबाबत ठेवली पाहिजे. आपला गुरु इतका सहजतेने सापडला नाही, तो दाखविण्यासाठी बाहेरच्या गुरूंची आवश्यकता आहे. देह, इंद्रिये, प्राण, मन, अहंकार हे सर्व गेल्यावर जो उरतो तो मी. तो मी ज्ञानस्वरूप आहे. मनुष्य दुःख मागत नसतो तरी पण ते त्याला प्राप्त होत असते. न मागता जर दुःख लाभत असते तर सुखही न मागता प्राप्त होईल ही खात्री ठेवावी. ग्रंथ नीट समजले तर शब्दज्ञान होईल, पण नुसते शब्दज्ञानाने मोक्ष लाभत नाही. ग्रंथाचे सार समजण्यासाठी अधिकारी व्यक्तीकडून श्रवण अधिक चांगले. शास्त्राचे सार समजून त्यानुसार साधनच करावे लागते, त्याशिवाय ज्ञान होत नाही. अति वाचू नये, बुद्धिभेद होण्याची शक्यता असते. अनुभव घेण्याचा प्रयत्न करावा. वाचावयाचे की वागावयाचे? वाचन करायचे असेल तर भागवत, दासबोध, गाथा, ज्ञानेश्वरी या चार ग्रंथांपैकी आपल्या इच्छेप्रमाणे कोणताही एक ग्रंथ नित्य वाचनात ठेवावा. सद्गुरूंचे सद्गुरूंचे जीवनातील स्थान. ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म वाया गेला. सद्गुरूंची उपमा कशालाच देता येत नाही. सूर्यप्रकाशाने अंधार जळून जातो, त्याचप्रमाणे सद्गुरूंचा अभय हस्त ज्याच्या मस्तकावर राहतो त्यांची कृपा त्याच्यावर त्याच्यावरील मायेचा अंमल नष्ट होतो. ही उपमा येथे लागू पडत नाही, कारण सूर्यास्त होऊन त्याचा प्रकाश लोप पावतो की रात्र होते व पुन्हा अंधार ब्रह्मांडात भरतो. मात्र सद्गुरूंचे तसे नाही. ते अज्ञानाला मुळासकटच उपटून टाकतात. सोने खराब झाले तरी त्याचे लोखंड कधीच होत नाही. सद्गुरूंच्या दासाचे मन इतके शुद्ध असते की त्यात संशय कधीच उत्पन्न होत नाही. परीस लोखंडाचे सोने करतो, पण ते सोने दुसऱ्या लोखंडाला लावले तर त्याचे सोने होत नाही. म्हणजे परीस लोखंडाला परीसपण देत नाही. पण सद्गुरूला शरण गेलेला शिष्य पुष्कळ लोकांना उपदेश करून तारतो, म्हणजे शिष्याला गुरुपद प्राप्त होते. म्हणूनच परिसाची उपमा ही सद्गुरूला लागू पडत नाही. सद्गुरू सागरासारखा म्हणावे तर योग्य नाही, कारण सागराचे पाणी खारट असते. अगदी महासागर जरी घेतला तरी तो कल्पांती नासतोच. म्हणून ही उपमा तोकडी पडते. सद्गुरू मेरू पर्वतासारखा आहे असे म्हणावे तर ते यो योग्य नव्हे. मेरू पर्वत अचेतन आहे, कठोर दगड आहे, पण सद्गुरू तसे नाही. ते सचेतन आहे, सचेतन आहेत. त्यांचे अंतःकरण कोमल आहे. म्हणून ही उपमा येथे लागू पडत नाही. सद्गुरू गगनासारखा आहे म्हणावे तर तेही बरोबर नाही. आकाश केवळ शून्य दिसते, पण सद्गुरू शून्यापलीकडील शून्यापलीकडील स्वरूप आहे. म्हणून ही उपमा सुद्धा उणी पडते. सद्गुरू पृथ्वीसारखा निश्चल, निर्भय व गंभीर आहे म्हणावे तर ते अवाजवी आहे, कारण पृथ्वी कल्पांत समयी विरून जाईल, पण सद्गुरूंना मात्र मर्यादा नाहीत. ते अभंग आहे. सद्गुरू सूर्यासारखे आहेत म्हणावे तर ते योग्य नाही, बरोबर नाही. सूर्याचा प्रकाश किती, सद्गुरूंचा प्रकाश अखंड तेवणारा आहे. म्हणून ही उपमा अवास्तव्य आहे. शेषाची उपमा द्यावी म्हटली तर तो डोंगरावर ओझे वाहतो, म्हणून ही उपमा उणी पडते, कारण सद्गुरू कोणतेच ओझे वाहत नाही. सद्गुरू पाण्यासारखे आहे म्हणावे तर पाणी सगळे आटून जाते, परंतु सद्गुरू स्वरूप निश्चल असून ते कधीच नाश पावत नाही. म्हणून ही उपमा थिटी पडते. सद्गुरू अमृतासारखे आहे असे म्हणावे तर ते योग्य नाही. स्वर्गात राहून नित्य अमृत प्राशन करणारे देव अखेर मृत्यूच्याच मार्गाने जातात. ते फक्त नावाचेच अमर बनतात, पण सद्गुरू ज्यांच्यावर कृपा करतात ते खऱ्या अर्थाने अमर बनतात. म्हणून ही उपमा उणी पडते. सद्गुरू कल्पतरूसारखा आहे म्हणावे तर ते योग्य नाही. आपण जेवढी कल्पना करू तेवढेच कल्पतरू आपणास देतो, परंतु सर्व मानवी कल्पनांच्या पलीकडे असणाऱ्या सद्गुरू पुढे कल्पतरूची किंमत राहत नाही. किंबहुना सर्व कल्पना ओलांडूनच सद्गुरूंजवळ जावे लागते. म्हणून ही उपमा उणी आहे. सद्गुरू चिंतामणीसारखा आहे म्हणावे तर ते योग्य नाही. ज्याचे मनात चिंता आहे त्याला चिंतामणीचे महत्त्व वाटते. सद्गुरू शिष्याच्या मनात कसलीच चिंता उरू देत नाही. त्याला काही इच्छाच शिल्लक उरली नाही तो कामधेनूची धार काढायला जाणार नाही, म्हणून ही उपमा लागू पडत नाही. सद्गुरूला श्रीमंत म्हणावे तर ते योग्य नाही, कारण जगातील सर्व संपत्ती नाशवंत असते, पण सद्गुरूंच्या द्वाराशी अविनाशी मोक्षलक्ष्मी तिष्ठत असते. स्वर्गलोक, इंद्रपद आणि त्यांचे ऐश्वर ही सगळी कालांतराने नाश पावतात, पण सद्गुरूंच्या एक्सक्यूज मी पण सद्गुरूंच्या कृपेची प्राप्त झाली की ती कोणत्याही काळी नाश पावत नाही, म्हणून ही उपमा लागू पडत नाही. एकाच सद्गुरूंचे स्थान सदैव अविनाशी असते. सगळी सृष्टी नाशवंत असल्यामुळे दृश्य विश्वातील कोणत्याही वस्तूंची उपमा सद्गुरूला त्यांच्या शाश्वत स्वरूपामुळे देता येत नाही. पंचमहाभूतांची उठाठेव सद्गुरू स्वरूपात नाही. या सर्व उदाहरणावरून असे दिसून येते की असे वर्णन करता येत नाही हेच सद्गुरूंचे वर्णन. सद्गुरूंचे वर्णन करता न येणे हेच त्यांचे वर्णन समजावे. सद्गुरू स्वरूपाचा अनुभव आतील अनुभव आहे. जे स्वतः अंतर्यामी स्थिर झाले आहेत त्यांनाच या अवस्थेच्या खुणा कळतात. फक्त अंतर्निष्ठालाच कळेल. श्री सद्गुरू ब्रह्मज्ञानी पुरुष असतात. ते परमात्म्याशी अभिन्न असतात. ते चालते बोलते ब्रह्म समजावे. ते स्वरूपभूत असल्याने त्यांचे वर्णन कसे करणार? Excuse me, sorry. परमात्मा वस्तू अतींद्रिय व अचिंत्य आहे, अदृश्य व लक्षण आहे, अतिगूढ व दुर्लभ आहे. सद्गुरूंच्या कृपेने शिष्य ती वस्तू तत्तृप्तीने अनुभवतो. आपला आत्मस्वरूपाचा ठेवा सद्गुरू वाचून मिळत नाही, म्हणून सद्गुरू करावा. सद्गुरूंनी कृपा केल्याखेरीज ब्रह्मज्ञान होणे दुरापास्त. आत्मज्ञान करून न घेता मनुष्य जी कर्मे करतो ती अज्ञानातून होत असल्याने पुन्हा जन्म घेण्याचे कारण घडते. म्हणून ज्ञान घेण्यासाठी सद्गुरूंचे चरण घट्ट धरावे. त्यांना शरण जाऊन ज्ञान देण्याची प्रार्थना करावी. सद्गुरूंच्या कृपेखेरीज गर्भवास चुकत नाही, नरकात जाणे सुटत नाही. सद्गुरू कृपा करतात म्हणजे काय करतात? सद्गुरू जीवाला ईश्वर केंद्रित करतात, जीवाची तळमळ शांत करतात, ईश्वर दर्शन घडवितात. सद्गुरू केला नाही तर जन्म वाया जातो. सद्गुरू पाठीशी नसेल तर जीवन दुःखमय बनते. अभय देणारा हात सद्गुरूंनी डोक्यावर ठेवला तर प्रत्यक्ष ईश्वर प्रगट होते, संसाराचे दुःख नाहीसे होतात. असे हे सद्गुरूंचे महात्म्य अपरंपार आहे. जे जे आपणासी ठावे ते ते सर्वांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. जय श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा गुरूंच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी समर्पित करते. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन आणि कमेंट्स देखील करा. श्री गुरुदेव दत्त.